आमटी बनवणार आहे. तर पुरण करून घेतलेलं आहे. आता आमटी करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. धने घेतलेले आहेत भाजून, खोबरं भाजून घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या दोन चार घेतलेल्या आहेत, लसूण, अद्रक घ्या अद्रक असेल तर, आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर, आणि ही जी डाळ आपण पुरणाची शिजायला टाकलेली होती ती थोडीशी काढून घेतलेली आहे गुळ न टाकता. आणि इथं हे येळवणी घेतलेलं आहे. तर आता मी आमटी बनवत आहे. कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तर तेलामध्ये ना आता थोडंसं जिरे टाकून घेते, कढीपत्ता, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या हे बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही अद्रक पण बारीक करून घ्या. छान आणि सिंपल मस्त अशी आमटी बनवणार आहे. कांदा, हिरवी मिरची आणि धने भाजलेले बारीक करून घेतलेले टाकलेले आहे तेलामध्ये. मसाला, मसाला, हळद टाकली थोडीशी, मीठ टाकून घेत आहे. एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे. तर आमटी करताना ना कोथिंबीर आपल्याला जास्त लागते थोडीशी, कोथिंबीर, लसूण हे थोडं जास्त टाकलं ना छान होते आमटी. परतलेला आहे, यामध्ये हे येळवणी टाकून घेते. चॅनेलवर आहे ना आपल्या सगळ्या सोप्या पद्धतीने रेसिपी आहेत की कोणीही बनवू शकेल ह्या रेसिपी. अशा रेसिपी आहेत सोप्या सोप्या, खायला खूप छान लागतात. बारीक करून घेतलेली जी साईडला आपण ठेवलेली होती शिजल्यावर, आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ अशी पाहिजे आमटी तेवढी करून घ्यायची. तर आता कमी गॅस करून छान शिजून घ्यायची आहे ही आमटी आणि नंतर मग कोथिंबीर टाकायची.
शकता आपली ही येळवणीची आमटी तयार आहे खाण्यासाठी. आज जास्त मसाले हे टाकलेलं नाही मी आमटीला. भरपूर सारी कोथिंबीर. दरवेळेस हि हिरव्या मिरच्या नाही टाकत, मसालेच टाकत असते घरचा हे. ह्यावेळेस घरचा मसाला हे नाही टाकलेला, फक्त गरम मसाला घरकुल मसाला टाकलेला आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकलेला आहे. थोडे थोडेच टाकलेले आहेत ते पण, असे खूप जास्त नाही टाकलेले.
खाण्यासाठी.
तर आपली ही आमटी खाण्यासाठी आता तयार आहे आणि त्यासोबत भात बनवलेला आहे आमटीसोबत खाण्यासाठी.